आज दिनांक 1 जून 2024 रोजी हदगाव आगारात अख्ख्या महाराष्ट्राची लाडकी लालपरी 60 वर्षाची होऊन पुन्हा 16 वर्षांची झाली, म्हणजे तब्बल 76 वर्षाची झाली म्हणून तिचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी वाढदिवसानिमित्त राज्य परिवहन महामंडळाच्या एसटीच्या प्रवाशांच्या हस्ते केक कापून आणि पेढे व साखर वाटून सर्व प्रवासी कर्मचारी व संबंधित विभागाचे अधिकारी या सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी राज्य परिवहन महामंडळाच्या नांदेड विभागाचे विभागीय नियंत्रण कमलेश भारती, हदगावचे आगार प्रमुख आनंद धर्माधिकारी, वाहतूक निरीक्षक विशाल निवडगे, प्रमुख कारागीर भरत ठाकूर, बाबासाहेब पंडित, दीपक सुरोशे, वाहतूक नियंत्रक BC Kadam, Baburao Devkate इत्यादीसह अनेक प्रवासी उपस्थित होते.